कृष्ण आता मोठा झाला होता, तशा त्याच्या खोड्या वाढत चालल्या होत्या. गोपीने यशोदाला सांगितले, तो गावात फार मोठ्या खोड्या करतो, त्याला गाई चरायला रानात पाठवून द्या. यशोदाला गोपीचा विचार गोपींचा विचार पडला. तिने दुसऱ्या दिवशी गोपाळांच्या बरोबर कृष्णाला पाठविले. सर्व मुले जमली, वासरे जमली. यशोदेने कृष्णाजवळ वेताची शिदोरी वेताची शिदोरी बासरी शिदोरी बांधून दिली. कृष्ण आपल्याबरोबर येणार म्हणून गोपिकांना अत्यंत आनंद झाला. आणि मग हातात बासरी, गवळ्यांची मुले गाणी गात गोपी यशोदा यशोदा ही मिरवणूक मिरवणूक आनंदे पाहत होत्या. मंद मंद पावले टाकीत वासरत पिटाळत होत्या. सर्व रानात पोचले. कृष्ण साऱ्या गोपाळांच्या बरोबर यमुनेत याला वासरे वनात चराय चरण्यासाठी सोडून दिली. सर्वांनी एकत्र खेळ खेळू लागले. चेंडू, लगोऱ्या, विटी दांडू, तुतू मनसोक्त खेळ खेळू लागली. त्यानंतर कृष्णाने वासरे वाजवली. त्यावेळी रानातील सर्व वास वासरे पाणी पिण्यासाठी यमुना तीरी वा वासरे पुन्हा वाजवली. ते तृप्त होऊन पाणी पुन्हा ते वनात चालले गेले. वानरे पुन्हा कशी वासरे पुन्हा कशी सापडतील ही गोपाळांना काळजी दूर झाली. दुपारची वेळ झाली होती. सर्वांना भूक लागली होती. गोपाळ गोपाळ गोल बसले. कृष्णा मध्यभागी बसला. सर्वांनी आपल्या शिदोऱ्या कृष्णापुढे ठेवल्या. शिदोऱ्या शिदोऱ्या आपल्या समोर ठेवल्या आणि पदार्थ अनेक पदार्थ त्यामध्ये होते. कृष्ण म्हणाला, प्रत्येकाने आपापली शिदोरी खावी. दुसऱ्याची शिदोरी चांगली म्हणून तिचा हेवा करू नका, हे लक्षात ठेवा. कारण आजवरी फिरलो वनवन, आता करावे भोजन. घोंगड्या अंतरल्या अंथरल्या, शिदोऱ्या गोळा केल्या, गायी बोलाविल्या. कोणाची शिरापुरी, कांद्याच्या कोशिंबिरी, पक्वान्ने नाना परी, कोणाचा दहीभात काला तर कोणाचा एकत्र करा. नंतर स्वर्गावर ते येतील, सुमत्सराचे रूपी येतील, यमुने तीरी येतील, याची काळजी घ्या. कळले ते ऋषिकेशी सांगत सांगत सांगड्या गडी, हात पुसा आपल्याच घरी आपल्या घोंगड्यावरी, असे ते सांगू लागले. दुसऱ्या दिवशी शिदोरी चांगली म्हणून तिचा हेव करू नका. पेंद्या पेंद्या म्हणाला, आवडले नाही हो. तो उठला व झाडाखाली जाऊन बसला. ती मुले पण उठली व पेंद्याजवळ जाऊन बसली. कृष्णा एकटाच राहिला. त्याला एकटा की चैन पडेना. तो उठून मुलांजवळ गेला आणि म्हणाला, तुम्ही सांगाल त्याप्रमाणे मी वागतो बाबा, माझ्यापासून तुम्ही दूर जाऊ नका. बोलता बोलता कृष्णाला वाईट वाटले, डोळ्यात त्याला अश्रू आला. हे पाहताच धावत धावत जाऊन पेंद्याने कृष्णाला समजावले, पाय धरले. सगळ्या गोपींनी त्याचे पाय धरले. सर्व गोपुळां गोपुळांनी कृष्णाच्या जवळ आले व सर्वांनी मिळून कृष्णाच्या शिदोऱ्या एकत्र केल्या व कृष्णाने केल्या त्या शिदोऱ्या एकत्र समर्पण सर्वांना वाटल्या आणि गोपाळकाला सुरू झाला. कृष्णाने सर्वांना घास घातले व कृष्णाला सर्वांनी घास घातले. भोजन करून सर्व तृप्त झाले. अशा प्रकारे अपूर्व प्रेमाचा काय गोपाळकाला पाहून प्रत्यक्ष देव देवांनी सुद्धा हेवा वाटला. म्हणून ते या प्रसाद घेण्यासाठी भक्षण करण्यासाठी यमुने यमुनेच्या जवळ येऊन पाहतो श्रीकृष्णांना आपण तृप्त होऊ असं त्याला वाटलं. पण त्यावेळेला कृष्णाने सांगितलं, कृष्णाला हे कळलं की आता देव निश्चितच या ठिकाणी येतील. म्हणून कृष्णाने आपल्या सगळ्या गो सगळ्या गोपकांना सांगितलं की या यमुनेच्या यमुनेच्या ठिकाणी भूत आहे, भूत आहे. बेंद्या यमुना तीरावर जाऊन भूत पाहू लागला तर पाण्यामध्ये खळखळ खळखळ, कारण जलरूपाने तिथे परम सगळे देव आले होते, ते खळबळ खळबळ पाणी पडत होतं. पेंद्याने विचार केला आणि म्हणून खरोखर इथेच भूत आहे असं करून पेंद्या वापस आला. त्यावेळी कृष्णाने मधुर बासरी वाजवली. सर्व मुले तल्लीन झाली. पाण्याचा प्रवाह थांबला. जलचर झालेले देव स्थानापन्न झाले. सूर्य आपल्या घरी निघाला. सायंकाळी होती आणि त्यामुळे मुलांचे घरी आले. मग यशोदा व इतर गोपींच्या आईंनी त्या सगळ्यांचे स्वागत करायचे ठरवले. त्यांनी त्या मुलांवरून लिंबलोण उतरून टाकले, त्याची दृष्टी काढली. यशोदेने कृष्णाजवळ घेऊन त्याला भरवले. श्रीकृष्ण गो. अशा प्रकारे हा गोपाळकाला सर्वजण आपण दर गोकुळाष्टमीच्या दिवशी आपण करत असतो आणि ह्या खेवा आज गोड प्रसाद म्हणून आपण सर्व त्या ठिकाणी उपयोगात आणतो. पोहे, दही पदार्थ, लिंब, लोण मिळून कोणची, नंतर डाळिंब अनेक प्रकारचे त्या ठिकाणी आपण टाकून तो गोड करतो. त्यात गोड यावी म्हणून थोडी साखर टाकतो. अशा प्रकारे हा गोपाळकाला भोजन करून सर्वजण तृप्त होतात आणि या भोजनामुळे देवांची आपल्याला आठवण राहते. गोपाल कृष्ण भगवान की जय. गोविंद बोलो हरी गोपाल गोविंद.
राधा रमण हरी गोविंद बोलो, गोविंद बोलो, गोपाल बोलो, राधा रमण हरी. अशाप्रमाणे समर्थ शिवचरण मंदिरामध्ये हा गोपाळकाल्याचा कार्यक्रम करण्याची प्रयत्न करण्यात आलेला आहे.